जातो तिथं बोरचं पाणी कमी निघलेलं असतं, त्याच्यामुळे आम्हाला कामाला बी जाता येत नाही. आम्ही जी 7 वाजता पाण्याला जातो तर आम्हाला 10 वाजता घरी यायला. आम्ही करायचं काय? जी रोहित दादांचं टँकर होतं ती बंद पाडण्यात आलेलं आहे. इथून मागे 5 वर्षात, इथून मागे 5 वर्षात त्यांनी बंदी का नाही आणली? आज ते आमदार नसून बी गेल्या गेल्या 5 वर्षात त्यांनी टँकर चालू केले होते, त्यावेळेस कुणीही बंदी नाही आणली. आज दुष्काळ जाहीर झाला असून तरी पाणी बंद करण्यात आणलेलं आहे. आचारसंहिता का असाना, पण पाण्याचं करायचं काय? पाणी आहे तर आम्ही आहे. मग ह्यात आचारसंहिता असली म्हणून आम्ही करायचं काय? ही जनतेने आम्हाला लवकरात लवकर सांगायचं आणि टँकर संध्याकाळपर्यंत चालू झालं पाहिजे, ही आमची विनंती आहे. आमची लेकरं बाळं शाळेत जात नाही तर आम्हाला काही करू सुचत नाही, हेच आम्हाला सांगायचं आहे. आणि रोहित दादाचं टँकर आल्यापासून आम्हाला खूप अभिमान वाटतो. इथून मागं 15-10 वर्षात आमदार येऊन गेले, पण आमच्या गावाकडे कुणी बघितलेलं बी नाही आणि पाणी आमच्या गावात आलेलं बी नाही. आज आमचं येसवडी गाव हे पूर्ण मोठं तळ आहे, पण कुकडीचं पाणी सुद्धा आमच्या तळ्यात आलेलं बंद करतात. मग ह्या वेळात ही अधिकारी जातात कुठं? कुकडीचे अधिकारी पैसे घ्यायला येतात, पण पाणी तळ्यात आणायला कुणी नाही. आज आमच्या गावातल्या बाया दौंड तालुक्यात कामाला जातात, त्यात आम्ही करायचं काय हे आम्हाला सांगून देणे. आणि एकच आमचा आमदार आहे रोहित दादा, त्यांनी खूप आमच्यासाठी चांगलं केलेलं आहे. डोक्यावरचा हंडा त्यांनी उतरवला होता, पण आज 3 दिवसात त्यांनी परत आमच्या डोक्यावर हंडा लोक अधिकाऱ्यांनी दिलेला आहे. हीच माझी विनंती आहे, आम्हाला लवकरात लवकर पाण्याचा आमचा काय निर्णय ते घेऊन द्यायला पाहिजे.